नमस्कार मंडळी, दिवाळीचा फराळ म्हटलं की लाडू, चिवडा, करंजी, शंकरपाळ्या हे तर असतंच, पण आज मी घेऊन आली आहे एकदम स्पेशल गोड बुंदीची रेसिपी. गोडसर आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही बुंदी दिवाळीच्या टेबलवर सगळ्यांची फेवरेट होणारच. चला तर वेळ न घालवता सुरू करूया आजची दिवाळी स्पेशल गोड बुंदीची रेसिपी. तर सगळ्यात आधी बेसन घ्यायचे. एक कप बेसनामध्ये ही इतकी सारी बुंदी बनून तयार होते. फक्त एकच कप बेसन आपल्याला लागणार आहे. जर तुम्हाला क्वांटिटी जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. बेसन छान आपलं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान असं जाळी सुटते आणि गुठळ्या पडत नाही. आता ज्या कपनी मी बेसन मापलं होतं त्याच कपातून मी पाणी घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याचं आपण बॅटर करून घेणार आहोत. अगदीच आपल्याला लूज बॅटर करायचं नाहीये म्हणून पटकन सगळं पाणी टाकू नका, अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि स्मूथ आपल्याला फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आता गुठळ्या न पाडता आपण बॅटर चांगलं हलवून घ्यायचंय, मिक्स करायचं आहे. अगदी थोडं थोडं लागेल इतकंच मी पाणी टाकतेय आणि चांगलं स्मूथ असं आपलं बॅटर करायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या कपनी किंवा वाटीनी तुम्ही बेसन मापाल त्याच वाटीतून आपल्याला पाणी घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी त्यात टाकायचं आहे. आता एक कप बेसनला मी एक कप इथे पाणी घेतलं होतं आणि त्यातून आता अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आपलं बॅटर हे असं कन्सिस्टन्सीचं बनलं पाहिजे, अगदी ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी तयार झाली पाहिजे. आणि एक कप पैकी हे अगदी थोडंसं पाणी उरलेलं आहे, म्हणजे वन थर्ड पाणी आपण वापरलेलं आहे. आता ह्याला साईडला ठेवूया. आता इथे आपण बुंदीसाठी चाचणी बनवून घेऊया. त्यासाठी कढईत एक वाटी मी साखर घेते. गोडवा जास्त हवं असेल तर अगदी जास्त घेऊ शकता, पण एक वाटी साखरेला एक वाटी पाणी आपण घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर गॅस चालू करायची आहे आणि चिमटीभर टाकतेय मी वेलची, वेलची पावडर आहे आणि सोबतच पाच ते सहा केशरच्या काड्या टाकते, त्यांनी कलर खूप सुंदर येतो. आणि आता ह्या चाचणीला आपण चांगलं साईडला उकळवत ठेवून द्यायचंय, स्लो गॅसवरच त्याला कड काढायचंय. आपल्याला ह्याचं एक तार दोन तार असं काही न करता हे जे एवढं पोर्शन मी घेतलंय ना तितकं पुरेसं आहे. आपलं गोडवा छान बॅलन्स होतो त्यात. आपली साखर विरघळेपर्यंत आपल्याला ही चाचणी जी आहे ना गरम करून घ्यायची. आता इथे मी थोडंसं एक थेंबभर फूड कलर टाकलेला आहे. तुम्हाला जर ते स्किप करायचंय तर अर्थातच तुम्ही ते स्किप करू शकता. आता स्लो गॅसवर आपल्याला साखर विरघळेपर्यंत ही चाचणी जी आहे ना आपल्याला कडवून घ्यायची आहे. एक तार दोन तार काही ह्यात करायची गरज नाहीये. आपला जो प्रोपोर्शन आपण घेतलेला आहे त्यात परफेक्ट आपली चाचणी बनून तयार होते. साईडला चाचणी उकळतेच तोवर आपण बॅटरमध्ये एक चिमटीभर बेकिंग सोडा टाकते मी, अगदी थोडंसं टाकलेलं आहे.
आता ही पुढची स्टेप जी मी करत आहे ती अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही करायची आहे किंवा ही स्टेप स्किप जरी केलात तरी चालेल. इथे मी दोन वेगळ्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्या एकेका वाटीत एक एक पळीचं बॅटर मी काढून घेते साईडला. एक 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 पळीचं थोडंसं बॅटर मी वेगळं काढून घेते. आता एका वाटीत रेड फूड कलर टाकतेय मी आणि तसंच त्याला छान मिक्स करून घेते. एक थेंबभरच फूड कलर टाकलेला आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचंय. हे फक्त बुंदीचे कलर वेगवेगळे दिसतात, त्यांनी चवीला काही परिणाम होत नाही, फक्त दिसायला सुंदर दिसतात म्हणून हा स्टेप जी मी आहे करतेय. आता एका ह्याच्यात ग्रीन कलर घेतलाय आणि एका ह्याच्यात लाल कलर घेतलाय, असे दोन कलरचे मी बॅटर तयार केलेले आहेत. तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर अगदी तुम्ही ही स्टेप आहे जी आहे स्किप करू शकता, फक्त दिसायला बुंद्या दिसताना सुंदर दिसतात म्हणून ही स्टेप केलेली आहे. आता तोवर इथे मी तेल तापत ठेवलंय आणि इथे नॉर्मली आपण ज्याच्यानी तळणीचे पदार्थ काढतो ती चाळण घेतली आहे आणि त्याच्यावर आपला जो पहिला पिवळा प्लेन बॅटर जो आहे ना तो टाकून घेतलाय आणि छान त्याच्या पटापट बुंद्या पडतात, बघू शकता. थोडंसं हाताला थपथपवायचंय म्हणजे बॅटर जो आहे छान खाली पडतो आणि मस्त अशा मोत्यासारख्या आपल्या बुंद्या बनून तयार होतात. आता प्रत्येक बॅच आपला तयार झाला ना, एक बुंदीचा बॅच काढला की चमचा जो आहे ना असा साफ करून घ्यायचा आहे, नाहीतर मग तो बाकी बुंदी तळेपर्यंत हा चमचा सुकून जातो आणि नेक्स्ट बॅच तळताना आहे ना पूर्ण ते सुकून जातं, बॅटर खाली पडत नाही आणि जरी पडलं तरी लांब लांब आपल्या बुंद्या पडतील, अशा गोल मोत्यासारख्या बुंद्या पडणार नाही. हलका आता गोल्डन कलर आलेला आहे, त्याला सोनेरी कलरच्या झालेल्या आहेत. दोन ते तीन मिनिटं लागतात, जास्त वेळही लागत नाही बुंदी फ्राय व्हायला. मीडियम टू हाय फ्लेमवर त्याला तळून घ्यायचंय आणि छान असा तांबूस कलर आला की त्याला एका झाऱ्यावर काढून घ्यायचंय. बघू शकता छान असे बुंदी जी आहे ना आपली हलकी अशी गोल्डन कलरची झालेली आहे. आता असंच पहिलं तर मी प्लेन जे आपल्या बॅच आहे येलो बॅच तो बुंद्या काढून घेते. झाऱ्यावर एक एक चमचा टाकायचा, ह्याहून जर मोठा झारा असेल ना तर अगदी पटापट बुंद्या पडतील आणि भरपूर पडतील. इथे माझा तळणीचा छोटा झारा आहे म्हणून वेळ लागतो, पण एका कपमध्ये भरपूर अशा बुंद्या बनून तयार होतात, बाउल भर बुंदी बनून तयार होते खूप साऱ्या. आता बघू शकता ह्याही छान अशा तांबूस कलरच्या झालेल्या आहेत, ह्यांनाही आता काढून घेऊया. असा आपला पिवळा बॅच जो आहे ना आधी मी तयार करून घेते सगळा. त्याच्यानंतर मग आता आपण कलरफुल वाल्या जे आपण दोन साईडला ठेवल्या होत्या त्या कलरफुल वाल्या बुंद्याही एक एक चमच्याच्या आपण काढून घेणार आहोत. प्रोसेस सेम आहे, बॅटरची कन्सिस्टन्सी ही सेम राहते, अजिबात त्याला काही फरक पडत नाही. फक्त दिसायला बुंद्या ज्या आहेत ना छान कलरफुल दिसतात. एक एक चमचाभर टाकायचा आहे. हलकासा कलर चेंज झाला, दोन ते तीन मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवर गरम झालं की त्याला आपण काढून घ्यायचा आहे. हलका डार्क कलर होतो आणि तोही आपण त्यात मिक्स करायचा आहे. लाल कलरच्या बुंद्याही काढून झालेल्या आहेत. आता हिरव्याही बुंद्या तशाच पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. बॅटर जर पडायला तुम्हाला वाटत असेल की नाही पडत आहे तर थोडासा हाताला थपथपवायचा आहे, चमच्यावर थाप द्यायचे म्हणजे ते पटापट बुंद्या ज्या आहेत खाली पडतात. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक बॅच झाल्यावर आहे ना चमचा साफ करायला विसरू नका, नाहीतर बेसन जे आहे चमच्याला चिटकून राहील आणि नंतरचा बॅच तुमची बुंदी पडायला खूप कठीण जाईल. आता तसंच हे ग्रीनही आपल्या बुंद्या ज्या आहेत तयार झालेल्या आहेत. बघू शकता आता तर खूप सुंदरच दिसतायत आणि चांगल्या कुरकुरीत झाल्यात. आता ह्या अशा बुंद्यांना आपण, अ, सा-, कोशिंबीर वगैरे करतो त्यात सुद्धा टाकतात, रायता बनवतात त्यातही ती बुंदी पाणीपुरीत टाकू शकता ही बुंदी तुम्ही. ज्या पिवळ्या कलरच्या आहेत त्या बुंद्या अगदी पाणीपुरीतही वापरू शकतो आपण. आता एक मी तुम्हाला दाबून दाखवते, बघू शकता कच मस्त अशी कुरकुरीत बुंदी आपली तयार झालेली आहे. आता ही अशी बुंदी पाणीपुरीत किंवा रायत्यामध्ये तुम्ही वापरू शकता, पण आता इथे आपण गोड करतोय म्हणून ही आता आपण चाचणीत टाकायची आहे. जर चाचणी तुमची थोडीफार थंड झाली असेल ना तर पुन्हा त्याला गॅसवर ठेवा, हलकीशी गरम करून घ्या चाचणी. आणि ही ह्या चाचणीत आता आपण बुंदी टाकायची आहे. गरम करून घ्या, गॅस बंद करा आणि त्याच्यानंतर ज्या आपल्या तयार बुंद्या आहेत ना त्या टाकायच्या आहे. चांगलं आपण एक मिक्स द्यायचं आहे त्याला आता. आणि दोन तास बाहेर रूम टेम्परेचरवर त्याला, अ, थंड होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर अगदी रात्रभर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर साधारण पाच ते सहा तास तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे आपला जो पाक आहे ना बुंद्यांमध्ये चांगलं शोषलं गेलं जातं आणि बुंद्या आपल्या चांगल्या रसरशीत बुंदी तयार होते. बघू शकता आता पूर्ण रात्रभर मी त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. दोन ते तीन तास बाहेर रूम टेम्परेचरला गार करत ठेवायचं आहे, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून दिलंय मी. आणि मस्त आपल्या बुंद्यांनी आहे ना पाक सगळं शोषून घेतलेला आहे आणि छान अशा रसरशीत आपल्या बुंद्या तयार झालेल्या आहेत. इतक्या दिसायला सुंदर दिसतायत, थोडेफार असे कलर टाकलेले आहेत मी म्हणून ते दिसायला खूपच सुंदर दिसतात, मुलांनाही खूप आवडतात. आता एक मी तिथे बुंदी तुम्हाला दाबून दाखवते, बघू शकता अगदी छान आतपर्यंत त्याचा रस गेलेला आहे. आता एका आपण त्याला प्लेटवर काढून घेऊया आणि वरतून ड्राय फ्रुट्स किंवा सूर्यफुलाच्या बिया अशा तुम्ही टाकून सजवू शकता. अगदी सुंदर अशा आपल्या बुंद्या बनून तयार झालेल्या आहेत.
निमित्त मात्र.
मात्र दिवाळीचा आहे पण अगदी कधीही तुम्ही ही बुंदी बनवून तयार करू शकता. एक कप बेसन आणि मोजक्या साहित्यापासून बनवलेली ही बुंदी अगदी परफेक्ट बनून तयार होते, तेही घरच्या घरी. तर मंडळी, अशी झाली आपली गोड बुंदी दिवाळी स्पेशल रेसिपी तयार. ही रेसिपी नक्की करून बघा आणि आपल्या फराळाला आणखी खास बनवा. व्हिडिओ आवडली असेल तर LIKE, SHARE आणि SUBSCRIBE मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत.